बऱ्याचदा काय होतं ना, आपला संपूर्ण केस गळायला लागतो किंवा संपूर्ण hair स्ट्रँड्स गळायला लागतात. म्हणजेच काय, तर अगदी मुळापासून केस गळायला लागतात आणि याचं कारणच हे असतं की आपले जे hair रूट्स आहेत किंवा केसांची जी मुळं आहेत ती कमकुवत झाली आहेत. त्यामुळे यांना पुन्हा स्ट्रॉंग कसं करायचं, त्यावरती उपाय नेमके काय, हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. सो येस, व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. आता मुळापासून जर तुमचे केस गळत असतील किंवा तुमचे जे रूट्स आहेत ते कमकुवत झाले असतील तर याचं मुख्य कारण असू शकतं शरीरामधली पोषक तत्वांची कमतरता. येस, आपल्या शरीरात जर पुरेसे न्यूट्रिएंट्स नसतील तर केस अगदी मुळापासून गळायला लागू शकतात. आता यासाठी नेमकं काय करायचं, तर बेसिकली बायोटीन म्हणून एक सप्लिमेंट असतं किंवा व्हिटॅमिन बी जे असतं ते केसांच्या आरोग्यासाठी उत्तम ठरतं. पण लगेचच तुम्हाला बायोटीनचे सप्लिमेंट्स घ्यायला सुरू नाही करायचे आहेत, कारण प्रत्येकाच्या शरीरावरती ते डिपेंड करतं. तुमच्या शरीरावरती कोणत्या पोषक तत्वांची कमतरता आहे हे तुम्हाला डॉक्टरच सांगू शकतात आणि ते प्रॉपर टेस्ट केल्यावरतीच त्याचं निदान लागू शकतं. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, डॉक्टरांना चांगल्या कन्सल्ट करायचं आहे. त्यानंतर डॉक्टर तुम्हाला सांगतील की तुमच्या शरीरामध्ये कोणत्या पोषक तत्वांची कमतरता आहे किंवा तुमच्या केसगळतीचं नेमकं कारण काय आहे. त्यानुसार ते तुम्हाला काही टेस्टसुद्धा करायला सांगतील. ते टेस्ट केल्यावरती तुम्हाला कळेल की शरीरात नेमके कोणत्या पोषक तत्वांची कमतरता आहे किंवा नेमका हेअरफॉल कशामुळे होतोय आणि मग त्यावरती ते तुम्हाला काही औषधं देतील किंवा काही सप्लिमेंट्स देतील आणि काही प्रोडक्ट्ससुद्धा सजेस्ट करतील ज्यामुळे तुमचा हेअरफॉल थांबू शकतो. त्याचसोबत तुम्हाला अजून एक गोष्ट करायची आहे, ते म्हणजे हेल्दी इटिंग प्रॅक्टिस करायचं आहे. बाहेरचं खाणं कमी करायचं आहे ऑफकोर्स. त्यामुळे तुम्ही जर जास्त प्रमाणात पालेभाज्या खाल्ल्या किंवा फळं खाल्लीत किंवा ड्रायफ्रूट्स, ड्रायफ्रूट्स तर केसांच्या आरोग्यासाठी अगदी उत्तम ठरतात. अक्रोड तुम्ही खाऊ शकता आणि अक्रोडचा एक स्वस्त पर्याय म्हणजे तुम्ही जवस खाऊ शकता. सो जवसाची चटणी तुम्ही घरच्या घरी तयार करू शकता, ती केसांच्या आरोग्यासाठी उत्तम असते. किंवा जवसाच्या बिया तुम्ही डिरेक्टली कन्झ्युम करू शकता. जवस खाण्याच्या वेगवेगळ्या पद्धती असतात, तुम्ही इंटरनेटवरती सर्च केलं तर तुम्हाला वेगवेगळ्या रेसिपीज मिळतील आणि त्या पद्धतीने तुम्ही जवस तुमच्या डाएटमध्ये इन्क्लूड करू शकता. हा जो पर्याय आहे तो अगदी स्वस्त ठरतो आणि तो खूप उपयुक्तसुद्धा ठरतो. आणि जर तुम्हाला वॉलनट म्हणजेच अक्रोड खाणं शक्य असेल तर ऑफकोर्स तुम्ही अक्रोडसुद्धा खाऊ शकता, कारण ते केसांच्या आरोग्यासाठी अगदी उत्तम असतं. आता केसांच्या मुळांना स्ट्रॉंग करण्याचा अजून एक उपाय म्हणजे केसांना नियमितपणे मसाज करा किंवा स्कॅल्प मसाज करा. आता आपण जेव्हा चांगल्या पद्धतीने स्कॅल्प मसाज करतो ना, तेव्हा केसांमधलं जे ब्लड सर्क्युलेशन असतं किंवा स्कॅल्पमधलं जे ब्लड सर्क्युलेशन असतं ना ते इम्प्रूव्ह होतं, ज्यामुळे ऑटोमॅटिकली केसांची जी मुळं असतात ती स्ट्रॉंग होतात आणि मग हेअरफॉल जो असतो तो ऑटोमॅटिकली कमी होतो. त्यामुळे एकतर तुमच्या बोटांचा वापर करून तुम्ही छान स्कॅल्प मसाज करू शकता अगदी सर्क्युलर मोशनमध्ये, किंवा मग तुम्ही बाजारामध्ये स्कॅल्प मसाजरसुद्धा मिळतात, ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. त्याने अगदी व्यवस्थित केसांमधला मसाज होतो. व्यवस्थित मसाज झाला की जसं मी आधी सांगितलं ब्लड सर्क्युलेशन सुधारेल आणि ऑटोमॅटिकली त्याचा परिणाम, त्याचा चांगला परिणाम तुमच्या केसांवरती होईल. तिसरा आणि अजून एक महत्त्वाचा उपाय म्हणजे तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे hair मास्क केसांवरती वापरू शकता. आतापर्यंत मी बरेचसे hair मास्क तुमच्यासोबत शेअर केलेत आणि तुम्ही स्वतः ते hair मास्क ट्राय करून तुमचा फीडबॅकसुद्धा कमेंट्समध्ये ठ-, तुम्ही मला कळवला आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल मी जो जवसाचा hair मास्क तुमच्यासोबत शेअर केला होता तो व्हिडिओ खूप चांगला चालला आहे आणि त्याच्यावरती तुमचे फीडबॅक्स आहेत की तुम्ही ॲक्च्युली तो hair मास्क ट्राय केला आणि तुमच्या हेअरफॉलमध्ये तुम्हाला खूप चांगला फरक त्याने जाणवला आहे. तो एक व्हिडिओवरती तुमचा खूप चांगला प्रतिसाद होता. त्यामुळे जवसाचा hair मास्क तुम्ही नक्कीच तयार करू शकता. त्याचसोबत मी रोजमेरी वॉटरसुद्धा तुमच्यासोबत शेअर केलं होतं. बरेच महिने झाले तो व्हिडिओ करूनसुद्धा, पण त्यावरती सुद्धा अजूनपर्यंत तुमच्या प्रतिक्रिया येत आहेत आणि तुम्ही तुमचा फीडबॅक कळवला आहे की तुम्हाला ॲक्च्युली चांगले रिझल्ट मिळालेत. सो तुम्ही रोजमेरीचं, अ, पाणी किंवा ते जे वॉटर आहे ते वापरू शकता. अर्थात तो hair मास्क नाही आहे, पण hair टोनर किंवा हे-, अ, hair रिन्स म्हणून तुम्ही त्याला वापरू शकता. hair रिन्स नाही म्हणता येणार, पण hair टोनर किंवा hair मिस्ट म्हणून तुम्ही त्याला वापरू शकता. तो एक पर्याय उत्तम ठरतो. त्याचसोबत मी आवळा, रिठा आणि शिकाकाई वापरून सुद्धा एक hair पॅकची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली होती. त्या hair पॅकवरती सुद्धा तुमचा उत्तम प्रतिसाद आहे. सो तो hair पॅकसुद्धा तुम्ही वापरू शकता. सो हे तीन hair पॅक आहेत ना, यावरती I can bet on this hair packs, असे अमेझिंग hair पॅक्स ते आहेत. त्यामुळे हे hair पॅक तुम्ही नक्की ट्राय करू शकता. I am sure तुम्हाला चांगला रिझल्ट मिळेल. आता केस गळतीचं कारण जर इंटरनल असेल, म्हणजे कोणत्या आजारामुळे तुमची जर केस गळती होत असेल, हल्ली लाईफस्टाईल डिझिजेसमुळे केस गळतीचं प्रमाण वाढलंय, किंवा तुमच्या शरीरामध्ये जर पोषक तत्वांची कमतरता असेल तर मग या hair मास्कने तुम्हाला फरक पडेल का? तर तसं नाही आहे. ऑफकोर्स थोडीशी इम्प्रूव्हमेंट तुम्हाला दिसेल, पण पूर्णपणे तुम्हाला hair मास्कने फरक पडणार नाही. त्यासाठी तुम्हाला प्रॉपर सप्लिमेंट्स घ्यावे लागतील किंवा तुमच्या डाएटमध्ये तुम्हाला सुधारणा करावी लागेल. पण इतर कारणांमुळे किंवा केसांची काळजी न घेतल्यामुळे जर तुमचे केस तुटत असतील, गळत असतील, तर मात्र तुम्हाला या hair मास्कचा चांगला फायदा होईल. आता चौथा उपाय म्हणजे व्यवस्थित पाणी पिणे. येस, आता तुम्ही म्हणाल की खूप बेसिक, अ, सांगतेस तू, पण खरंच हे खूप गरजेचं आहे. तुम्ही जर तुमच्या शरीराला व्यवस्थित हायड्रेटेड ठेवताय तर ते तु-, बाहेर रिफ्लेक्ट करतं, तुमची केस गळणं थांबतं किंवा केसांचं जे ओव्हरऑल आरोग्य आहे त्याच्यामध्ये सुधारणा होते, तुमच्या स्किनमध्ये सुधारणा होते. तुम्ही जर जास्त पाणी पिताय तर तुमची स्किन छान टवटवीत दिसते, स्किन ग्लो करते, ते स्किनवरती रिफ्लेक्ट होतं, स्किन डल नाही दिसत, कारण हायड्रेशन तुमच्या शरीराला मिळालेलं असतं आणि ओव्हरऑल, अ, आरोग्यसुद्धा तुमचं चांगलं राहतं. जर तुम्ही पाणी पिताय तर ऑफकोर्स व्यवस्थित पाणी घ्या, त्याचसोबत व्यवस्थित झोप घ्या. व्यवस्थित झोप नाही घेतली तर ते आपल्या स्किनवरती सुद्धा रिफ्लेक्ट करतं आणि त्याचा परिणाम केसांवरती सुद्धा होतो, कारण स्ट्रेस हे एक मेजर कारण आहे हेअरफॉलचं. त्यामुळे तुम्हाला जर स्ट्रेस असेल तर झोप नाही लागत बऱ्याच जणांना आणि त्यामुळे हेअरफॉल व्हायला लागतो. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या कोरिलेटेड आहेत. सो या सगळ्या गोष्टींचा विचार करायला हवा आणि त्यावरती तशा ॲक्शन्स घेणं खूप गरजेचं आहे.
त्याचसोबत अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे केसांना जास्त घट्ट बांधू नका. येस, खूप बेसिक गोष्ट आहे पण खूप महत्त्वाची असते. आपल्या मुलींना सवय असते की आपण घट्ट बन बांधतो किंवा घट्ट पोनी बांधतो, पण यामुळे काय होतं ना, केस खेचले जातात आणि आपले जे केसांचे मुळं आहेत, केसांची जी मुळं आहेत ती यामुळे कमकुवत होतात, कारण त्यांच्यावरती इतका प्रेशर येतो ते खेचल्या गेल्यामुळे, त्यामुळे मग ते केस तुटायला लागतात किंवा मुळंसुद्धा कमकुवत होतात. आणि मग अक्षरशः बऱ्याच मुलींच्या बाबतीत तर असं सुद्धा होतं, जेव्हा त्या वर्षानुवर्ष टाईट बन बांधतात किंवा टाईट पोनी बांधतात तेव्हा इथनं केस विरळ व्हायला लागतात. त्यामुळे ही काळजी तुम्ही घ्या, एकदम टाईट बन किंवा टाईट पोनी बांधू नका, थोडीशी लूज बांधा, तुम्हाला सहन होईल इतकंच बांधा, म्हणजे त्यांचा परिणामसुद्धा तुमच्या केसांवरती होणार नाही. आणि अजून एक महत्त्वाचा मुद्दा आणि शेवटचा मुद्दा आहे हा, जसं मी आधी सांगितलं, मी लाईफस्टाईल डिझिजेसबद्दल मेन्शन केलं, तर बऱ्याचदा हल्ली ना मुलींना खूप जास्त प्रमाणात हॉर्मोनल इम्बॅलन्स होतोय, कारण आपली लाईफस्टाईल आपण चुकीची जगतोय, खूप धावपळीचं आयुष्य आहे, त्यामुळे आपण आपला डाएट बॅलन्स नसतं किंवा आपण आपल्या आरोग्याकडे, अ, किंवा आपल्या डाएटकडे तेवढं आपण लक्ष देऊ नाही शकत, पुरेशी झोप नसते, ज्यामुळे मग मुलींना P C O D, P C O एसचा त्रास होणं किंवा थायरॉईडचं प्रमाणसुद्धा आजकाल वाढत चाललंय आणि यामुळे ना त्याचा परिणाम आपल्या स्किनवरती सुद्धा होतो आणि त्याचा परिणाम आपल्या हेअरफॉल्सवरती सुद्धा होतो. सो तुम्हाला तुमच्या डाएटमध्ये चेंजेस आणायचे, शक्य असेल तर रेग्युलर एक्सरसाइज करा. त्याचसोबत तुम्हाला हॉर्मोनल इम्बॅलन्स तर नाही आहे ना, किंवा P C O D, P C O एसची कोणती लक्षणं आहेत का, हे सुद्धा जाऊन तुम्ही एकदा चेक करा. म्हणजे तसं जर काही असेल तर त्यावरती तुम्ही ट्रीटमेंट घेऊ शकता आणि तुमच्या हेअरफॉलचं ॲटलिस्ट कारण तुम्हाला कळेल आणि मग त्यावरती तसे उपाय तुम्हाला करता येतील. अशा पद्धतीने केस जर तुमचे मुळापासून जात असतील किंवा गळत असतील किंवा केसांची मुळं जर तुमच्या कमकुवत झाली असतील तर त्यावरती नेमके कोणते उपाय करावेत, याची कारणं नेमकी कोणती, हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhiला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.